महाराष्ट्रासह देशात अनेक राज्यांमध्ये घडणारे गुन्हे आणि त्यामुळं सातत्यानं माणुसकीला लागणारा काळीमा हे सर्व चित्र काही केल्या सुधारण्याचं नाव घेत नाहीये. नुकत्याच समोर आलेल्या एका भयावह घटनेमुळे पुन्हा हेच सिद्ध केलंय, कारण या घटनेमुळे संबंधित नाशिक शहर हादरलंय. सोबतच घराबाहेर पडलेल्या मुलींसोबत शेतात नेमकं काय घडलं? पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार माधुरी मोरे वयवर्ष 20 आणि गीतांजली एखंडे वयवर्ष 13 अशी दोन्ही मृत मुलींची नावं आहेत. या दोन्ही मुली मैत्रिणी होत्या. त्या 25 तारखेला सोबतच घराबाहेर पडल्या होत्या, परंतु त्यानंतर त्या घरी परतल्याच नाहीत. वाट बघून घरातील व्यक्ती कंटाळले होते. अखेर मुलीचा शोध घेण्यासाठी नातेवाईक बाहेर पडले. अपघात की घातपात? या दोघी 25 ऑगस्टपासून बेपत्ता होत्या. तेव्हापासून या दोन्ही मुलींच्या घरचे त्यांना शोध घेत होते. या दरम्यान कळवणच्या लिंगामे गावातील गोपीनाथ पालवी यांच्या शेतातील विहिरीमध्ये या दोन्हीही मुलींचे मृतदेह 26 ऑगस्ट रोजी आढळले. आता या प्रकरणी भावना पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आत्महत्या की घातपात याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. नक्की या घटनेमागे कोणतं गूढ दडलंय याचा शोध पोलीस घेत आहेत. मृत मुलींपैकी एक अल्पवयीन आहे तर दुसरी तरुणी 20 वर्षाची असल्याची माहिती मिळतेय.